सर, कुणाच्या हातावर जर तीळ असले तर त्याचं काय मिनिंग असू शकतं?
प्रत्येक तिळाचं वेगवेगळं एक प्रेडिक्शन आहे. एक मागच्या आठवड्यातच माझ्याकडे एक व्यक्ती आला होता. त्याच्या गुरुच्या बोटावरती तीळ आहे, त्याच्या हातावर इथे असा तीळ होता. तिथे तीळ असल्यामुळे त्या व्यक्तीवरती नाहक खोटे आरोप होत होते. मग खोटे आरोप वेगवेगळ्या प्रकारचे होते, अनेक होते आणि त्या व्यक्तीवरती आरोप होत होते म्हणून त्याचं लग्न मोडलं. त्याचप्रमाणे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या म्हणजे ज्या ठिकाणी तीळ आहे त्या प्रकारच्या तिळामुळे वेगवेगळे त्रास होतात. म्हणजे बुधाचा असेल तर पैशाला किंवा बोलायला त्रास होतो. रवीच्या बोटावरती तीळ असेल तर त्या व्यक्तीला मानहानी सहन करावी लागते, अपमान सहन करावा लागतो. शनीच्या याच्यावर असेल तर पोटाचे त्रास खूप जास्त होऊ शकतात, पैशाच्या अडचणी येऊ शकतात. गुरुवर असेल तर त्या व्यक्तीवरती खोटे आरोप लागू शकतात, त्याची कामं अडकू शकतात. अंगठ्यावरती असेल तर त्या व्यक्तीच्या बिझनेसमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. शुक्रवर असेल तर त्याच्या दिसण्यामध्ये काहीतरी व्यंग येऊ शकतं. चंद्रावर असेल तर त्याचं मानसिक आरोग्य बिघडू शकतं. असं जिथं तीळ आहे त्या त्या ग्रह उंचवट्याचे तो निगेटिव्ह रिझल्ट देतो.
म्हणजे तीळ हे अशुभ साईन आहे सर, जर ते हातावर. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी युट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.